हॅलो, नमस्कार. महाशिवरात्री जवळ आली आहे आणि आता प्रत्येकाच्या घरी उपवासाचे नवनवीन पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक उपवासाचा नवीन पदार्थ आपण इथे बनवणार आहोत, तो म्हणजे उपवासाचा ढोकळा. आता तो कसा बनवायचा आहे तो व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला लागणार एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी दही. हे दही जास्त आंबट नाही आहे. दही घेताना जास्त आंबट दही घ्यायचं नाही, साधं दही घ्यायचं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि आता त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा आणि हे एक वाटी भगर टाकून घेऊयात. आता हे भगर आणि साबुदाणा हे आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याचं बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे. जर थोडंसं जाडसर असेल तर चालेल, पण जास्त जाडसर असेल तर त्याला एकदा चाळून घ्यायचं आणि परत आपल्याला ते दळून घ्यायचं आहे. तर आता एका भांड्यामध्ये हे पीठ आपण काढून घेऊयात. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरती म्हणून इथे मी अर्धा चम्मच साखर टाकली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल. यामध्ये दही टाकून आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर तयार करून घेऊयात. तर हे बॅटर बनवताना भरपूर पाणी लागतं. तर ज्या वाटीने मी भगर घेतला होता त्या वाटीने इथे मला 2 ते 2.5 वाटी पाणी लागलं आहे, कारण भगर आणि साबुदाणा भरपूर प्रमाणात पाणी सोक करून घेतं. तर बघा, इथे आपलं बॅटर रेडी आहे. जास्त पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आणि एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे थिक बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून हे आता आपण 10 मिनिटासाठी भिजवायला ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडे आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा स्टीम करणार आहोत ते भांडं आपण इकडे गरम करायला ठेवूयात. तर इथे मी स्टीमर घेतले. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर या ठिकाणी तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्येही हा ढोकळा बनवू शकता. तर इथे आता आपले 10 मिनिट झालेत आणि आता बघूयात आपलं बॅटर व्यवस्थित भिजले का. तर इथे बघू शकता बॅटर व्यवस्थित भिजले आणि इथे थोडंसं थिक वाटतंय, म्हणून मी याच्यामध्ये अगदी 2 चमच पाणी टाकून याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण यामध्ये 2 चम्मच लिंबाचा रस टाकूयात आणि हा रस पूर्ण बॅटरला लागेल असा परत एकदा मिक्स करून घेऊयात. आणि हे बॅटर आता व्यवस्थित ॲक्टिव्ह व्हावं म्हणून आणि आपला ढोकळा छान फुलावा म्हणून यामध्ये आता आपल्याला हाफ टीस्पून खायचा सोडा टाकायचा आहे.
आणि खायचा सोडा आता सगळ्या बॅटरला लागेल असा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे खायचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे इनोही टाकू शकता. इनोचं एक पॅकेट टाकायचं आणि इनो टाकत असाल तर याच्यामध्ये फक्त लिंबाचा रस टाकायचा नाही, फक्त इनोच टाकायचं. जर आपण खायचा सोडा वापरत असेल तर त्याच्यासोबत आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे बॅटर व्यवस्थित ॲक्टिव्ह होईल. आता हे बॅटर आपण जसं जसं मिक्स करतोय तसं तसं आपलं बॅटर एकदम फुलून येतं आहे. तर बघा, तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी बाऊलच्या वरपर्यंत हे बॅटर फुललं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि नंतर आपल्याला हे बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवते आहे आणि त्याला मी आधीच थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि आता हे बॅटर टाकून आपल्याला हे थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, आपलं स्टीमरही गरम झालं आहे. आता हा डब्बा आपण त्याच्यामध्ये ठेवून देऊयात आणि आता हे झाकण लावून 15 ते 20 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. आणि जेव्हा ढोकळा शिजल्यावर आपण गॅस बंद करतो तर लगेचच त्याच्यावरचं झाकण काढायचं नाही, त्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. तर इथे बघा, आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे आणि व्यवस्थित स्पॉन्ज आला आहे आणि एकदम जाळीदार झाला आहे. आणि त्याच्या कडा बघा, थोडासा थंड झाला की लगेच त्याच्या कडा आपोआप सुटायला लागतात. घाई करायची नाही, थोडासा थंड होऊ द्यायचा. थोडासा थंड झाला की लगेच मग नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. थंड झाला की ज्या शेपमध्ये आपण ढोकळा बनवला त्या शेपमध्ये तो ढोकळा बाहेर निघतो, म्हणून थोडासा थंड झाला की मग तो आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. या ढोकळ्यावर आता एक तडका टाकणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल, जिरे, कढीपत्ता आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत आणि ते तडतडलं की आपल्याला ते गरम तडका आपल्याला ह्या ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आहे. आणि आता हा ढोकळा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, एकदम इझिली हा ढोकळा कट केला जातोय आणि इथे हा अशा प्रकारे आपला एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि कापसासारखा एकदम मऊ ढोकळा बनून तयार आहे. तर तुम्ही पण हा ढोकळा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.